नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 30 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 100 क्विंटल, कमीत कमी 2000 सरसंद्राई 2150, जास्तीत जास्त दर 2350 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक 3493 क्विंटल, कमीत कमी 5901, सरसंद्राई 6200, जास्तीत जास्त 6510 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक 148 क्विंटल, कमीत कमी 6000, सरसंद्राई 6500, जास्तीत जास्त 6700 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 71 क्विंटल, कमीत कमी 6500, सरसंद्राई 7800, जास्तीत जास्त दर 9210 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी, आवक 25 क्विंटल, कमीत कमी 2100, सरसंद्र 2300, जास्तीत जास्त 2740 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 21 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र 2475, जास्तीत जास्त दर 3150 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 805 क्विंटल, कमीत कमी 5800, सरसंद्र 6050, जास्तीत जास्त 6262 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 907 क्विंटल, कमीत कमी 6080, सरसंद्र 6238, जास्तीत जास्त 6470 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 6393 क्विंटल, कमीत कमी 4075, सरसंद्र 4275, जास्तीत जास्त 4535 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.